फक्त.
ओके.
हो, आणि घरात रिझल्ट घेतलाय मी.
काय झालं?
पॅरालिटिक सर सासरे माझे, डॉक्टर आहेत ते पण.
ते पण डॉक्टर आहेत. ओके. नाही नाही, काय अडचण नाही, नो प्रॉब्लेम, शांत घ्या.
सर सासरे पॅरालिटिक आहे पण इतके पॉझिटिव्ह आहे.
हा हा
आज इथं येण्यासाठी अक्षरशः त्यांनी मुलासोबत भांडण करून मला इथपर्यंत पाठवलंय. डॉक्टर आहेत सर, हजबंड पण डॉक्टर आहेत.
हा हा.
आणि म्हणजे सरांचं काय असतं की एक असं त्यांच्या प्रारब्धात नव्हतं, ते पण आलेले आहेत सर इथे. पण मला बच्चू एक 1.5 वर्षाचा. काल इथं ते दिवसभर बाहेर होते. थोडस असतं ना ते बायकांना सांभाळायची सवय असते, पण जेंट्सने आज ते घरी सांभाळत आहे. मला कॉल येऊ लागले त्यांचे की बाळ खूप त्रास देत आहे. ते त्यांच्या प्रारब्धात नव्हतं ही मीटिंग वगैरे. आणि सासरे इतके पॉझिटिव्ह आहेत माझे, पॅरालिटिक आहेत सर ते. मला म्हणजे जसं की सांगायचं नाही, एवढंच सांगायचंय की म्हणजे मनात काही पण असेल ना, सामर्थ्य असलं तर प्रतिष्ठा कधीतरी मिळते असं. तर पॅरालिसिसचा मला रिझल्ट आला आणि 2 महिने झाले मला याच्यामध्ये जॉईन होऊन सर. पण मी 2 महिन्यामध्ये असे पेशंट क्लिअर केलेले आहेत सर की ते बेड रिडन होते.
बापरे,
अक्षरशः बेड रिडन पेशंट्सला मी रिझल्ट दिलाय. सांधेवात, ब्रेन ट्युमर, पॅरालिसिस, म्हणजे एकदम अँटिक रिझल्ट आहेत माझ्याकडे. आणि मी खांडरे मॅडम, रेणुकाताई सोबत फिरते का की मला याच्या म्हणजे आम्हाला माहिती आहे आम्ही डॉक्टर लोक काय ट्रीटमेंट देतो. एक पॅरासिटामॉल खाल्ल्यानंतर तो त्याच्या शरीरावर काय ऍक्ट करतो हे आम्हाला माहिती. पण आम्ही म्हणजे पेशंटला नाही सांगू शकत की अरे बाबा तू हे घेऊ नको की तुझ्या हे शरीराला घातक आहे का. त्याच्यातनं आम्हाला इन्कम मिळतो. आणि पेशंट बोलतो की मॅडम तुम्ही अशी काय ट्रीटमेंट दिली की मी लगेच कामाला लागलो. पण त्याला हे समजत नाही की तो त्याच्या शरीराचं किती नुकसान करून घेतोय आमच्या टॅबलेटनी, हे आम्हाला माहिती आहे.
किती वर्ष प्रॅक्टिस झाली मॅडम?
सर माझं 2020 ला लग्न आलं, प्रॅक्टिस आणखी नाही, लग्न झालं.
आणि सासऱ्यांची
सासऱ्यांची 25 वर्ष प्रॅक्टिस आहे, मिस्टरांची एक 8-9 वर्ष प्रॅक्टिस आहे.
आणि मिस्टरांची? 30-35 वर्ष मेडिकलचं नॉलेज ज्या घरात आहे त्या घरातली व्यक्ती जर डोळ्यातून पाणी येतंय रिझल्टवर, तर तुम्ही हा विचार करा की आपण किती पुण्याचं काम करतोय. करतोय की नाही करत? येस मॅडम, खरंच
सर काल तुम्ही नव्हते, रिझल्ट सरांनी मला नाव नाही माहिती कारण मी आणखी एवढी हा सरांनी रिझल्ट वगैरे विचारले तेव्हा मी रिझल्ट सांगितला.
तुषार सर.
माझ्या सख्ख्या काकांवर मी ट्युमरसाठी रिझल्ट घेतला सर. डेड म्हणून सोडून दिलेलं होतं त्यांना. 6 मुली 4 मुलं होते, जावई 6 मुली, सगळे त्या माणसांनी जवळ बोलून घेतले होते का की मी, आम्हालाही माहिती होतं, मलाही माहिती होतं त्याच्या ट्युमर आहे, तो मरणार आहे. सर आजूबाजूला सगळे त्या वातावरणात होते. मी माझं मेडिसिन दिलं, पण 15 ते 20 दिवसात तो पेशंट सख्खे काका सर माझे वॉकरवर चालायला लागले. आणि आज ते अक्षरशः गायींचं काम, शेतातलं काम स्वतः उठून करतात.
काय म्हणताय?
85 इयर्स एज आहे सर त्यांचं.
म्हणजे मला आता काय सांगायचंय की पैसा नाही, पण त्या अक्षरशः एक काकांचे मी पाया पडायला पाहिजे सर या एज मध्ये आशीर्वादासाठी. पण तो माणूस जेव्हा मी त्यांना भेटायला गेले, अक्षरशः माझ्या पायावर पडून रडले की तू मला जीवनदान दिलं, मी मरण बघून आलो, पण तू मला जीवनदान दिलं. हा इतका मोठा आशीर्वाद आहे सर. मी माझ्या लाईफमध्ये म्हणजे मरोपर्यंत जरी मी प्रॅक्टिस केली मेडिकल फील्डमध्ये तरी तेवढा मोठा आशीर्वाद मला घरच्यांसारखा कोणीच देऊ शकत नाही.
तुम्ही आज जी स्पीच केली, ही जी ट्रस्ट केली ना, हे लाखो लोकांपर्यंत हा विश्वास जाणार आहे. जाणार की नाही जाणार? जाणार की नाही जाणार? चलो madam, thank you very much, thank you.